श्रावण आहे तुमचा काय ग? अरे बाबू श्रावण आहे हा आपल्या वरच्या टाकीत.
टाकी सोडायला टाकी. हा
हा काय पण ते सोडून काय करणार थोडी तुम्हाला भेटणार का? नमस्कार मंडळी, माझं नाव अजिंक्य जाधव. तर पुन्हा एकदा आपल्या कोकणी अजिंक्य जाधव या मराठी चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो आज चाललो आहे आज आहे गावाला, आता चाललो आमच्या नदीवर, कोंडीवर. आता आमची बघा गावची नदी कशी आहे ती, खूप छान आहे, म्हणजे असं बघण्यासारखीच आहे, दाखवतो. आम्ही आता चाललो एन्जॉय करायला. आहेत मुलं इकडं, हे बघा ही गँग पूर्ण गावाला आली, आपली गँग सोबत अशी. हां चला चाललो आता आमच्या बाहेरून चाललो आहे, गावाचा नंतर व्हिडिओ दाखवतो. आमचे मंदिर वगैरे दुसऱ्या नंतरच्या ब्लॉगमध्ये दाखवेन. आता सध्या नदीवर चाललो आहे, मग तो सध्या नदीचा काढतो. शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की आवडेल. चला. चिरडा
अजून बघायचे ते बघ तिकडे आहेत पुढं. नाही नाही राहू दे.
बघा इथे वारा मस्त सुटला, सुंदर वातावरण गावाला.
अरे बाहुलं असा फंटस तो कुत्रा वाटत ना तो
आता आम्ही चाललो तिकडे नदीवर, पूर्ण गँग आहे आमची सोबती आणि आमचा रेग्युलर माणूस कुत्रा तो पुढे गेला, तो पुढे गेला, तिकडं पुढे गेला, तो दिसत नाही. याच्यावर पावसाचा जाम लोड पडला बघा. हे बघा गँग चालू आहे इकडं. यो पक्षी गेले, पक्षी गेले, पक्षी गेले. वातावरण बघा, थोडं ऊन आहे आणि हलका हे आहे, कालोख पडला आहे, म्हणजे असं पाऊस पण नाही इकडं बिलकुल, पण वातावरण लय भारी आहे. वाडा बघा वाडा. सध्या काय गावाला माणसं राहत नाही, म्हणजे कमी आहेत, त्यामुळं काय वाड्यात ढोरं पण नाहीत, म्हणून सध्या ही अशी वाड्याची परिस्थिती आहे. हा बघा सीन, तो गाव आहे ना कुमले गाव आहे, आणि ह्या साईडला इकडं कुमले कोंड आहे, आणि त्यावरती डोंगरामध्ये कुंबले आदिवासी वाडी आहे. आमच्या क्रिकेटचा ग्राउंड बघा तिथं आहे समोर. हा हा शेत दिसतो हा, इथे क्रिकेटचा ग्राउंड आहे. पण सध्या आता काय खूप गवत झालं, तिकडे पुढे जात नाही मी, इथून दाखवतो तुम्हाला आपण. जी नदी आली ही आमची नदी, आणि हे बघा हा आमचा मंदिर, हा बघा महादेवाचं मंदिर, म्हणजे या पिंड आहे शंकराची, ते ओरिजिनल पिंड आहे, अशी कोणी आणून ठेवली नाही तिथे, म्हणजे पूर्वजा काळापासून तिथंच आहे ती पिंड. ही बघा दाखवतो तुम्हाला.
हिला आम्ही कोंड बोलतो, कोंड. ही पूर्ण हा एरिया आहे ना, कोंडीचा एरिया आहे. ते बघा तिकडे मोठी नदी आहे ती, त्यात खूप खोल आहे. हे बघा महादेवाची पिंड, पिंड ते बघा तिथे आहे, ते बघा ही समोर पिंड, पिंड. हे बघा ही आमच्या नदी अशी, कोंड बोलतो कोंड. इकडं आधी इकडे जे ज्यांना पोहता येत ना ते लोक इथं पोहतात ह्या पाण्यासमोर. आणि खाली इकडं खोल आहे थोडासा, ज्यांना ते पोहतात ते तिकडे पोहतात. सध्या जास्त पाणी असल्यामुळं हे इकडं सगळ्यात भारी तिथं आहे, म्हणजे पोहण्यासारखं मस्त मजा आहे. पण तिकडे माणसावर खूप म्हणजे गेलेत, त्यामुळं जास्त काही पोरं जात नाही.
ते दिसत नाही इथून.
तरी पण दाखवतो माझ्याकडे, थांब पुढं जाऊन दाखवतो. हे बघा इथे एक पिंड आहे देवाची. ही पण इथे ही पिंड आहे ना ओरिजिनल आहे, म्हणजे अशी कोणी आणून ठेवलेली नाही काय नाही, पूर्वजा कालापासून आहे बघा ही पिंड, महादेवाची पिंड. हे तिच्या आहे. हा असा आमच्या वरळगावचा नजारा सुंदर. हा बघा हा रानमेढीचा फुल, फुल नाही झाड, याला फुलं आता येतील गणपतीमध्ये. हे ॲक्च्युली गणपतीला वापरतो आम्ही, आणि ववसा असतो ना गौरीला, ती फुलं लागतात. आता फुलं आल्या तर गणपती जो ब्लॉक काढेन त्यात दाखवीन तुम्हाला असं पण तो. हे बघा नदीला पाणीचं म्हणजे भरपूर पाऊस पडला, पाणी आला ना ते उतव बोलतो आम्ही. तर हे बघा हे असा पाणी इकडं, हे एवढा पाणी भरतो ना इकडे बघा, बघा हे कचरा पूर्ण आला पाहिजे पाण्याचा, ह्याचा वाहून आला आहे.
तिकडणारे बेडकी आली.
हे बघा ही खोल ती ही नदी इकडं मध्ये, ह्या इथं मध्ये भरपूर खोल आहे इथे, इथे साईडला खूप खोल आहे. म्हणजे आता काय त्याच्या पोहायला जात नाही पोरं. इथे काय एवढा खोल नाही आहे, हा कमी खोल आहे इथे. काय दाखव मासा दाखव.
असा.
हे बघा मासा पकडलाय, दोन मासे. जातो आमचा मासा पकडून. ही बघा नदी, कोंड आमची कोंड. हे बघा
दोन पंधरा सांगितलं.
दोन कणगे आहेत, कणगे आहेत, कणगे,
एक होत.
एक छोटा एक मोठा. त्यात खूप खोल आहे त्याच्यामध्ये ह्या इकडं, आणि हा जरा कमी खोल आहे. हो थोडं मारतोय. अगं गलवते आहेत काय रे, चिमोरी आहे
काय माहिती.
गलवते बघा अँडी
हे मोबाईल आहे बघ. असू दे.
असे चिंबोरे काढतात. हे मासा कसा काढतात दाखव, उडव. मासा काढतात हे, पाणी उडवते.
पाणी उडव.
हे अरे उडव.
पाणी उडव.
भेटली का रे? हाय काय? हात टाक ना हात.
हात चावाय द्यायची.
मग कसला भेटले? चल जाऊ दे.
बघ आता थांब.
हा पडला
थांबा आला का? माझ्या पोराची करा.
अरे थांब.
मालकांडावर.
हा राहू दे मा.
अरे धावू नका, पडशील बाबू. हा बघ गल लावते गल, हा गल लावते गल. बघा दाखव गल दाखव. ए हिरो दाखव काय. हा गा गाला गा गांडू लावले गांडू. जा.
फोटो काढायला येत नाही ना.
हा हिरो आहे तू. ए आणि कुठं आलास? कुठं आलास?
माशा ना
तिथे काय करणार आहेस? तिथे काय मासे होतेस? किती पकडले मासे बघू दे. तुला मासे पकडलेत. हां अरे पण ए तू पकडून काय करणार? श्रावण आहे तुमचा. काय ग अरे बाबू श्रावण आहे.
टाकीत सोडायला टाकीत.
हा आपल्या वरच्या टाकीत.
हा
हा काय पण ते सोडून काय करायचं? थोडी तुम्हाला भेटणार खायला ते.
नंतर मग ठेवायचं टाकीत, मग तो मोठा खाऊन खायचं.
हां हां ओके.
ते गेली. मासा बघ, हा बघ.
काय मासा हो बघा असा मासा बघा. तर अशी आमची नदी. कोण कोण बोलतो आम्ही एक नंबर. आम्ही तर लहानापासून इथं पोहायला येतो. कॉलेजला होतो तेव्हा तर दुपारी आल्यानंतर इकडे असं होतो, तिघं जण आम्ही होतो मित्र. ह्या नदीत पोहायचो इथं बघा त्याच्यामध्ये.
मासा.
हां हा उडी मारतो बघा. मार उडी. हा हा मार मार. आयंडा मारला, आयंडा आयंडा. चुकला का पाटण शेकी. हा तू मार. हा फादी आहे.
ती बघा तिथं, ती पण तिथं पण पोर म्हणजे तल बोलतो, तलकोंड. तिथं असं नाही लोक पोहत, इथं ह्याच्यात पोहतो. बाबास तू मार, तू मार उडी. इकडे इकडे इकडे, ए बायल्या इकडे मार.
घाबरते.
फदे इकडे मार ना, डरपोक. जबरदस्त. हे जर पोट लाल झाला असेल मग तो बघा, आपण लास्ट टाइम जो ब्लॉग बनवला ना तोच तो डोंगर समोरचा. हा पण त्या ह्या साईडला तो इकडं, ह्याच्या पलीकडं गाव आहे, गाव आहेत मालूक गाव कोंड त्या साईडला ते. बघा हिरवागार नजारा, गावचा वातावरण भारी असं ना एकदम.
आर्यन या रे.
हे बघा, हे ह्याला घोड्याचे पाय बघा, घोड्याचे पाय कातला ते रे. हे बघा बिल्डर होतो, बिल्डर याचा पोचिंग लावतो नाही जरा.
लॉट कसला काय निघाला.
हा नदीचा पाणी त्या तो जो बेजा आहे ना तिथं, तिथपर्यंत पाणी जातो, म्हणजे पूर्ण पाणी भरतो इकडं. हा पूर्ण फुल, एकदम फुल. नो, आता आमच्या आंघोळी करून झाली कोंडीवर. हा आमचा असा गावचा नजारा आहे, वरळ गावचा, वरळची कोंड बोलतो आम्ही, कोंड. तर आम्ही 4-5 जण पोहायला आलो होतो, लहान लहान पोरं आहेत. तर कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.